गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. खरोखरच आज तुमचे भाग्य उदयाला आले, म्हणूनच हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे अशी प्रभूंची आज्ञा आहे. श्रीपाद प्रभू म्हणतात, या संसारात कुठलाही जीव व्यथित आहे, समजा की मी दुःखी आहे. जिथे जिथे संसारात अन्याय आहे तेव्हा समजा की मी प्रत्येक क्षण पीडित आहे. संसारातील शांती तीच माझी शांती. माझी पूजा संपूर्ण कशी होणार? उपासना फक्त माझ्याजवळ येण्याची कामना आहे. तुम्ही मनात मला स्मरण करा, मी ऐकणार. मला काहीच नको. कोणती विधी, कुठली विधी? स्वतः स्वतःला विचारा की पूजेचा अर्थ काय आहे? पूजा तर माझ्यापर्यंत पोचण्यासाठी एक माध्यम आहे, माझ्यापर्यंत जोडण्याचा. जे मला वेगळे करतात ते माझ्याशी एकरूप कसे असणार? जे आपल्या भक्तीला दुसऱ्यांच्या भक्तीपेक्षा श्रेष्ठ समजतात त्यांची पूजा नेहमी अहंकारी असते. पूजा करण्यासाठी श्रेष्ठता नाही, समानतेचा भाव पाहिजे. समानता फक्त त्यांच्यातच येऊ शकते ज्यांचे मन आपल्या आराध्येच्या प्रती समर्पित आहे. पूजा साधन सामुग्रीवर आश्रित आहे का, का विधीवर अवलंबून आहे, की भक्तांचा भाव, त्याचे विचार? पूजा करतेवेळी व्यक्तीला हे स्मरण राहील, किती श्रद्धा, किती समर्पण, किती भव्यता करत आहे. ही पूजा नाही. ज्या व्यक्तीच्या मनात हे विचार आहेत की त्याच्याजवळ पूजासाठी वस्तू नाहीत, तर पूजा त्याचीही खरी होत नाही. पूजा तर केवळ तीच खरी आहे. भक्तांच्या मनात आराधेच्या व्यतिरिक्त काही विचार येत नाही. तुम्ही तर कधी सत्याला ओळखले नाही. तुम्ही तर सत्य शोधत राहिलात. ते तुमच्या अहंकारासाठी पोषक होते. सत्य तर हेच आहे, ना तुमचे कोणी ना तुम्ही कोणाचे. जो आहे तो परमात्म्याचा आहे व जे नाही तेही परमात्म्याचेच आहे. ह्या शरीरात तुम्ही सत्यापासून दूर आहात, परंतु या शरीराच्या अगोदर तुम्हाला सत्याची ओळख होती आणि या शरीराच्या नंतरही राहील. प्रश्न हा आहे की काय तुम्ही या सत्याचा आता स्वीकार करणार आहात? जर करत असणार तर परिवर्तनाचा मार्ग स्वतः खुला होणार. आजीवन तुम्ही प्रत्यक्षाला सत्य मानत आलात. मनुष्य सदैव महत्त्वहीन होता.
तुमच्याजवळ हीच वेळ आहे चूक सुधारण्याची. जर काय आवश्यक आहे तर भक्तीच आहे. परंतु प्रश्न हा आहे, काय आपली भक्ती संपूर्ण आहे? विश्वास आणि भ्रम यामधील रेषा अतिशय महीन आहे. खूप माणसे हे नाही समजत की त्यांचा विश्वास आहे की भ्रम. माझ्यापर्यंत पोचण्यासाठी माझे खरे भक्त मला कुठल्याही रूपात पूजा करू शकतात, कुठल्याही रूपात प्राप्त करू शकतात. जिथे नाही अमृत नाही विष, ना सुख ना दुःख, ना स्वर्ग ना नरक, तेच परम आनंद आहे. तीच परम आनंदाची यात्रा आहे तुमची. ही यात्रा आनंदाच्या सानिध्याची आहे. ही यात्रा सानिध्याच्या आनंदाची आहे. आणि या यात्रेत मी प्रत्येक क्षण तुमच्या सोबत आहे. मला शोधू नका, फक्त ओळखा. तुम्ही मी आहे, मी तुम्ही आहात. प्रत्येक आरंभाचा मीच अंत आहे आणि प्रत्येक अंत माझाच आरंभ असणार. व्रत, तप, दान हे सर्व संसारात ज्ञानाचा भ्रम, अज्ञानाचे प्रतीक असते. भरलेल्या पात्रात काहीच राहत नाही, त्याप्रमाणे अज्ञानाने भरलेल्या मनात अधिक ज्ञान राहत नाही. जिथे प्रश्न नाही तिथे जिज्ञासा नाही आणि जिथे जिज्ञासा नाही तिथे ज्ञानाची वृद्धी होत नाही. व्यक्तीला उदार, सहनशील बनवते ते ज्ञान. जे आपली शक्ती आणि आपल्या सामर्थ्याने आपले उत्तरदायित्व समजतात, संसाराचा उद्धार करण्यासाठी प्रोत्साहित करतात ते ज्ञान आहे. ज्ञानाचा मूळ उद्देश परोपकार आहे. दुसऱ्यांच्या भावना समजणे, त्यांचा आदर करणे हे ज्ञान आहे. ज्ञान आपल्याला दुसऱ्यांच्या प्रती संवेदनशील बनवते. पण जे दुसऱ्यांच्या भावनांचा अनादर करतात ते ज्ञानाच्या श्रेणीत कसे असणार? अज्ञानाच्या कारणामुळे व्यक्ती संसारात गुंतून जात असतो, मोह मायामध्ये गुंतून जातो. अज्ञान परमसत्यापासून दूर जाण्याचा मार्ग आहे, पण ज्ञान मनुष्याला परमसत्यापर्यंत घेऊन जातो. ज्ञान मुक्तिदायक मोक्षाचा मार्ग आहे. या मुक्तिदायक ज्ञानाचा सर्वोत्तम रूप आहे आत्मज्ञान. हीच ज्ञानाची पूर्णता आहे. भक्तीचा खरा मार्ग. भक्ती मुक्तीचा आधार आहे. भक्ती तर फक्त समर्पणातूनच संभव आहे. समर्पणासाठी फुले नाही, सोना, दागिने, रत्न नाही, फक्त आपल्या मनाला अर्पण करायचे आहे. ऐकायचं आहे का आपल्याला?
जी कुठली फुले आहेत ती मला अत्यंत प्रिय आहेत. ज्ञान, सत्य, तप, क्षमा, जेव्हा कोणी माझी ह्या फुलाने आराधना करतात, मी अवश्य प्रसन्न होतो. भक्तीमध्ये भव्यता आवश्यक नाही, तर सरलता आवश्यक आहे. भक्ताला हे समजणे अत्यंत आवश्यक आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.